काहीतरी आमचं सरकारकडे म्हणणं आमचं
तुम्हाला त्रास झाला आमच्यामुळे.
त्रास
तुम्ही आहे ना.
तुम्ही टाइम दिला आम्हाला, तुमचे खूप खूप आभार.
त्याच्यामध्ये आमच्या फक्त आमची नेता सरकारपर्यंत पोहोचवा.
आता आमची शेवटची म्हणजे आशाच आहे तुमच्याकडनं की अपेक्षा आहे.
आणि आज यावेळेस आशा.
और सीएम को अभी ट्वीट करो जल्दी से और मैसेज दो सुरेश पाटिल को, बोलो कि मुझे सीएम साहब से अर्जेंट बात करनी है, उसको मैसेज दे दो.
आमच्या सर्व अपेक्षा तुमच्याकडनंच येत आहे, कारण आज
पिछले हफ्ते बात हुआ था मेरा.
आमच्या अपेक्षा होत्या तुम्ही
मला फोटो काढायचा.
त्यांनी
थोडं पाठी जाऊया आपण.
सेविका
मागं मागं सर, मागं सर, थोडं मागं
फोटोग्राफर प्रांजल, प्रांजल.
कॅमेरा.
हा, चला.
बरोबर लाईट राहू द्या असंच.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी खासदार सुप्रिया सुळे यांना निवेदन.
गेले अनेक आठवडे या राज्यातल्या ज्या आमच्या अंगणवाडी भगिनी आहेत, या अंगणवाडी भगिनी गेले अनेक आठवडे या आंदोलन करतायत. बारामती लोकसभा मतदारसंघ, जिथे मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते, त्याही मतदारसंघात प्रत्येक तालुक्यामध्ये मी त्यांची भेट घेतलेली आहे. इंदापूरमध्ये आमच्या सगळ्या या भगिनी यांनी एक मोठा थाळी नादही केला होता आणि त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांनाही विनंती केलेली आहे, त्यांना कॉन्टॅक्टही केलं, त्यांना ट्विटरच्या माध्यमातून पत्रही पाठवलंय, सगळं पाठवलंय आणि आज 3 तारखेपासून त्या ज्या आंदोलनालाही मुंबईत बसलेले आहेत. अतिशय गंभीर विषय आणि मला हा एकच प्रश्न या महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारला विचारायचा आहे की तुम्हाला कार्यक्रम घ्यायला, महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी, स्वतःची मतं घेण्यासाठी, पक्ष फोडण्यासाठी, ईडी सीबीआय घरं फोडण्यासाठी याचा वापर करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे असतात. 50 खोके एकदम ओके हे ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. माझं म्हणणं आहे 50 खोके एकदम ओके नाही, it is not okay. आम्ही काही इथे विकलेले नाही आहोत आमदार खासदार. आणि हे जे झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये अतिशय दुर्दैवी आणि गलिच्छ राजकारण होत आहे. या राजकारणातून या 200 आमदारांच्या ट्रिपल इंजिन खोक्याच्या सरकारने कधीतरी आमच्या या महिला भगिनींचा विचार केला पाहिजे. अर्ध्याहून जास्त या महिला आमच्या या सगळ्या भगिनी या एकल महिला आहेत, त्या एकट्या काय जबाबदारी घेतात. ही सगळी जी आमची माऊली आहे ती घरी बघते, सासू सासऱ्यांचं करते, मुलांचं शिक्षण करते, औषध पाणी सगळं ही महिला बघते. आणि त्याचबरोबर तुमची आणि माझी अंगणवाडीतली मुलं काय विश्वासाच्या नात्याने लोक त्यांच्याकडे मुलं सोडून जातात. हा हे विश्वास आणि प्रेमाचं नातं आहे. आणि अशा आमच्या अंगणवाडी भगिनी यांना जर पगारवाढ देत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. मला एक सांगा, मी एक छोटंसं उदाहरण देते. मी मेट्रोच्या विरोधात नाही, प्लीज हे अर्धवट बातमी दाखवू नका. मी विकासाच्या विरोधात नाही, मी मेट्रोच्या विरोधात नाही, पण एक छोटंसं उदाहरण देते. एकीकडे तुम्ही म्हणता आमच्या अंगणवाडी भगिनींना तुम्हाला द्यायला पैसे नाहीत, मग शहरातल्या मेट्रोसाठी, एका शहराच्या मेट्रोसाठी यांच्याकडे 10,000 कोटी रुपये आहे. एका शहरासाठी 14,000 कोटी रुपये, त्याच्यात किती शून्य देवालाच ठाऊक. पण तुमच्यासाठी मेट्रोला हजारो कोटी रुपये आहेत आणि आमच्या पोरांसाठी जी एक आई मावशी म्हणून जी महिला कष्ट करते, ती एकटी आहे, ती एकटी लढते या समाजाशी, आणि त्या महिलेला तुम्ही छोटासा पगार वाढू देऊ शकत नाही. हे किती असंवेदनशील सरकार आहे. कारण या सरकारला फक्त बिग तिकीटचे मोठे कॉन्ट्रॅक्टर वाले कार्यक्रम करायचे, मोठे रस्ते, मोठा मेट्रो, त्यांनी कोण गेलं नाही गेलं तरी चालेल, मेट्रो ही लॉस मध्ये चालली तरी चालेल, पण आम्ही मेट्रो बनवणार. अहो, आमची जर लोक उपाशी राहिली तर त्या तुमच्या मेट्रोमध्ये कोण फिरणार आहे? तुमच्या मोठ्या मोठ्या मार्गांवर आमच्या महिला भगिनींचं दुःख यांच्या अश्रूंनी बांधणार आहे तुम्ही. हा जो ट्रिपल इंजिन खोके सरकारचं, त्यांना हे सरकार आहे ना, ते आमच्या सगळ्या या भगिनींच्या अश्रूंवर उभं आहे. आणि अश्रूंवरची हे जो महल आहे ना त्यांचा, तो फार दिवस टिकणार नाही. कारण का आमच्या महिला भगिनींचं दुःख फक्त मनातून नाहीये, ते पोटातलं दुःख आहे. एक महिलाच समजू शकते दुसऱ्या महिलेचं दुःख जेव्हा तिच्या पोटातून ते असतं. तिला तिच्या मुलांचा उद्या फी कशी भरणार, त्यांची मुलं शाळेत कशी जाणार, उद्या जेवणार काय. त्याच्यामुळे या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते आणि पूर्ण ताकदीने एक महिला आणि महाराष्ट्राची नागरिक म्हणून या आणि हा विषय राजकीय नाही आणि त्याच्यात आम्ही राजकारण आणणार नाही, पण कोणीतरी या राज्यात खरं बोललं पाहिजे. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही सगळे आमच्या या महिला भगिनींबरोबर उभे राहणार.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी याबाबत काही चर्चा करणार आहात?
मागेही मी मागच्याच आठवड्यात मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केलं होतं. 28 का 29 तारखेला इंदापूरमधून त्यांना पत्रही लिहिलं होतं ट्विटच्या माध्यमातून. एरवी एक छोटं ट्विट टाकलं की त्यांची ट्रोल आर्मी आमच्या अंगावर येते. हे जे महत्वाचं ट्विट टाकलंय त्याच्यावर त्याच्याकडून एक शब्द अजून आलेला नाहीये. दुर्दैव आहे. त्याच्यामुळे मी या ट्रिपल इंजिन भ्रष्ट खोक्या सरकारचा जाहीर निषेध करते.